आपलं हे शरीर जसं अनेक प्रकारचे जे काही दूषित विघटक असतात, टॉक्झिक असतात, त्यांना ॲक्सेप्ट करत नाही, तसंच आपलं मनसुद्धा तसंच असतं. जर आपल्या मनामध्ये जर एखादी काही टॉक्झिक गोष्टी जात असतील तर नक्कीच त्याचा विपरीत परिणाम आपल्या शारीरिक आणि मानसिक बाबींवर होत असतो. तसंच काही गोष्टी अशा असतात आपल्या आजूबाजूला, त्या म्हणजेच आपण वावरत असताना त्या आपल्याला एक टॉक्झिक असतात, त्या म्हणजे toxic relationship. आणि यामुळे सुद्धा आपलं जीवन मात्र कुठेतरी तिथं अडखळत असतं आणि धोक्याला येत असतं. तर नमस्कार, मी Anita Panchal, clinical hypnotherapist, child counsellor, parenting expert, N L P practitioner. तर आज आपण अशाच एक वेगळ्या आगळ्या वेगळ्या विषयावर बघणार आहोत आणि तो म्हणजे toxic relationship. आपल्या आयुष्यात असे बरेच काही गोष्टी असतात ज्या आपल्या जगण्याला एक नवीन उमेद देत असतात किंवा एक नवीन कलाटणी आणण्यासाठी आपल्याला माध्यम बनत असतात. तसंच आपण एक म्हणजे आपण आपलं आयुष्य म्हणजे मानवी आयुष्यच आपलं असं आहे की आपण समाजामध्ये वावरत असताना या गोष्टी आपल्याला जुळून येत असतात किंवा आपल्याला त्यामध्ये राहावं लागत असतं. परंतु काही कालांतराने या गोष्टी जर कुठेतरी बिघडत जात असतील किंवा काही कारणाने इतर माध्यमातून आपलं जे काही रिलेशन आहे त्याला जर कुठे वेगळं वळण येत असेल तर अशा पद्धतीचे toxic रिलेशनचे लोकं आपल्या आयुष्यात नक्कीच येत असतात आणि ह्या toxic रिलेशनमुळे आपल्या आयुष्यात काय काय परिणाम होऊ शकतात तेच आपण बघणार आहोत. तर तुम्ही जर नवीन असाल माझ्या ह्या चॅनलवर, हा व्हिडिओ सर्वप्रथम बघत असाल तर नक्कीच माझे आवर्जून आवर्जून तुम्हाला विनंती आहे, सबस्क्राईब नावाच्या बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, कारण तुम्हाला माझ्या ह्या चॅनलवरती असे विविध प्रकारचे कंटेंट तुम्हाला नक्कीच उपलब्ध आहेत, जेणेकरून तुम्हाला या कंटेंटचा चांगल्या पद्धतीने आनंद घेता येईल. पॅरेंटिंग असेल, सायकोलॉजिकल असेल किंवा स्टडी रिलेटेड असेल किंवा इतर काही इश्यूज असतील त्या संदर्भातील अनेक टॉपिक आपल्या या चॅनलवर उपलब्ध आहेत. नक्कीच आवर्जून या चॅनलला भेट द्या आणि या व्हिडिओचा आनंद घ्या. तर आपला विषय कंटिन्यू करूया. तर सांगायचा मुद्दा असा आहे की ज्या ज्या वेळेस आपण आयुष्यामध्ये काही गोष्टी करत असतो, मग ते घरातील असो म्हणजे तुम्ही गृहिणी असाल किंवा मग आपलं फॅमिली मेंबर्स असतील, तर यामध्ये सुद्धा काही गोष्टी येत असतात. असं नाही की बाहेर जाऊनच किंवा समाजामध्ये वावरताना ज्या गोष्टी होत असतात, तर अशा आपले अनेक नातेगोते असतात, नातलग असतात, फ्रेंड सर्कल्स असतात किंवा आपण ज्या ठिकाणी वावरत असतो, काम करत असतो, अशा अनेक पद्धतीने आपला हा जो समाज घडलेला आहे, अशा या समाजामध्ये असे अनेक लोकं असतात आणि त्यांच्या संपर्कात आल्यानंतर आपल्या लाईफमध्ये ज्या ज्या गोष्टी चेंज होत जातात तर त्या त्या गोष्टींमध्ये toxic रिलेशन जे काही माणसं आपल्याला जर लाभले तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा काही गोष्टी बिघडण्याचे चान्सेस जास्त असतात. तर toxic रिलेशन म्हणजे नेमकं काय, ते कसं ओळखावं हे आधी आपण आधी बघूया. toxic रिलेशन म्हणजे असं की ज्या रिलेशनमध्ये आपण अडकलो आहोत किंवा राहिलो आहोत ते रिलेशन म्हणजे आपल्याला कुठेतरी एक कमीपणाची भावना आपल्यामध्ये निर्माण करत असते किंवा आपला कॉन्फिडन्स म्हणजे आपला आत्मविश्वास आपल्याला कुठेतरी दाबल्यासारखं वाटत असतो किंवा आपण काही भावनिकदृष्टी स्वतःला कमकुवत समजत असतो किंवा एखाद्या वेळेस आपल्याला एखाद्या गोष्टींचा निर्णय घ्यायचा असेल तर आपण त्या व्यक्तीवर जास्त हावी होत असतो किंवा ती व्यक्ती आपल्याला कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न करत असते किंवा एखाद्या वेळेस आपल्याला अशा बऱ्याचशा काही गोष्टी असतात ज्या आपल्याला येत असतात, परंतु अशा पद्धतीचे लोकं आपल्याला पुढे जाण्यासाठी किंवा आपल्याबद्दल काहीतरी विचित्र गोष्टी काहीतरी घडवत असतात, कारणं आणत असतात आणि आपल्याला कुठेतरी ते मागे खेचण्याचा प्रयत्न करत असतात. तर अशा अनेक प्रकारचे काही लक्षणं जर आपल्यामध्ये येत असतील किंवा अशा पद्धतीचे जर आपल्यामध्ये वागणूक तयार होत असेल किंवा आपल्याला मिळत असेल तर नक्कीच ह्या टॉक्सिक रिलेशनच्या गोष्टींमध्ये तुम्ही अडकला आहात तर हे मात्र नक्कीच आवर्जून घ्या. कारण ज्या ज्या वेळेस आपल्याला वाटतं काहीतरी करण्याचं चान्सेस आपल्याकडे आहेत किंवा ऑपॉर्च्युनिटी आपल्याकडे येत असते, परंतु अशा प्रकारचे लोकं आपल्याला कुठेतरी खेचण्याचा प्रयत्न करत असतात किंवा आपण त्या व्यक्तींवर डिपेंड होत असतो. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला कुठे काहीतरी जाणवत असेल, काही रिलेशनमध्ये अटकले असाल, भावनिकदृष्ट्या इमोशनली तुम्ही खूप अटॅचमेंटमध्ये आहेत, परंतु तुम्हाला वाटत आहे की ही गोष्ट किंवा ही व्यक्ती आपल्याबद्दल म्हणजे वाईट विचार करत आहे किंवा आपल्याला कुठेतरी कमी लेखत आहे, तर अशा पद्धतीने काही गोष्टी असतात. तर यावेळेस आपल्याला नक्कीच कळलं पाहिजे की आपण अशा लोकांपासून अर्थातच लांब तर राहिलंच पाहिजे, परंतु आपण त्या टॉक्सिक रिलेशनमध्ये अटकलो आहोत किंवा त्यांच्या संपर्कात आलो आहोत, तर या टॉक्सिक रिलेशनमध्ये बाहेर पडण्यासाठी सुद्धा काही मार्ग आहेत, तर नक्कीच आपण त्याचा अवलंबन केलं पाहिजे. मग टॉक्सिक रिलेशनमध्ये बाहेर पडण्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे सर्वात महत्त्वाचं. सगळ्यात महत्त्वाचं मी बऱ्याचदा प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की ज्या ज्या वेळेस नक्कीच आपण एक समाजशील प्राणी आहोत, नक्कीच आपल्याला समाजामध्ये राहणं गरजेचं आहे, आपल्याला फॅमिलीमध्ये राहणं गरजेचं आहे, आपलं नाते असतील जवळचे त्यांच्यामध्ये राहणं गरजेचं आहे, परंतु ह्या गोष्टी करत असताना आपण स्वतःला कधी विसरता कामा नये. आपले आपण कसे आहोत हे आधी आपण ओळखलं पाहिजे. आपले मत, आपले निर्णय, आपले विचार कशा पद्धतीने आहेत हे आधी आपल्याला कळले पाहिजे, आधी आपल्याला समजता आले पाहिजे, तरच आपण हे इतर गोष्टी करू शकतो. तर सांगायचा मुद्दा असा की ज्या ज्या वेळेस आपण अशा अशा गोष्टींमध्ये जर अडकत असाल किंवा येत असाल तर नक्कीच कुठेतरी स्वतःला अधिक कमजोर समजू नका. तुमची जी मजबूती आहे, बळकटी आहे, ते म्हणजे तुमचे विचार, तुमचे मन, याला मात्र कुठे तुम्ही म्हणजे तुमचं मनोबलला कुठेतरी मात्र कमी लेखू नका किंवा तिथं त्याचं खच्चीकरण होऊ देऊ नका, तरच तुम्ही यातनं बाहेर पडू शकतात किंवा यातनं बाहेर निघण्याचे मार्ग तुम्हाला मिळू शकतात. मग अनेक पद्धती आहेत, मग जसं की तुम्ही चांगल्या लोकांच्या संपर्कात या, चांगल्या लोकांमध्ये राहा किंवा ह्या गोष्टी जर तुम्हाला टाळायच्या असतील किंवा तुम्हाला जर निदर्शनात आल्या असेल की तुमच्या लाईफमध्ये अशा अशा लोकांची एंट्री आहे किंवा असे लोकं तुमच्या संपर्कात आहेत आणि तुम्हाला त्यातनं त्यांच्यापासून सुटका हवी असेल तर तुम्हाला काय कर अशा लोकांपासून जास्तीत जास्त लांब राहण्याचा प्रयत्न करा. मग तुमचं ते कॉन्टॅक्ट असेल. बघ बऱ्याच बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, ज्या ज्या वेळेस आपल्याला वाटतं ना ही व्यक्ती आपल्यासाठी योग्य नाही, याच्यापासून आपल्याला लांब जाणं गरजेचं आहे, मग कुठेतरी तुमचं अग्रीमेंट होत असेल किंवा मग काहीतरी समजूत घालण्याचा तुम्हाला प्रयत्न केला जात असेल तर अशा वेळेस काय होतं, मग आता जास्त करून व्हॉट्सअप चॅटिंग असेल, मग कॉन्टॅक्टमध्ये येणं असेल, मग कॉलिंगवर असेल, तर अशा पद्धतीचे जे काही आपल्याला जोडण्याचे जे काही माध्यम आहेत तर त्यांना कुठेतरी आपल्याला स्टॉप देता आला पाहिजे. तुम्ही त्या व्यक्तीला जर तुम्हाला खरंच दूर ठेवायचं असेल, लांब ठेवायचं असेल आणि अशा व्यक्तीपासून तुम्हाला लांब राहायचं असेल तर नक्कीच ह्या गोष्टींनासुद्धा तुम्ही आळा घातला पाहिजे. सतत त्याला कॉल करणं किंवा तिला कॉल करणं, मेसेज करणं किंवा तिच्या संपर्कात येणं, तर अशा गोष्टी जर तुम्ही थोड्याशा अवॉइड केल्या, लांब ठेवल्या तर नक्कीच या गोष्टींच्या संपर्कात तुम्हाला येता येणार नाही आणि तुमचा नक्कीच यामधून बचाव होऊ शकतो. आणि दुसरं माध्यम म्हणजे तुम्ही अशा लोकांशी, तुमचे जे जवळचे लोकं असतील तर अशा लोकांशी तुम्ही नक्की शेअर करा अशा गोष्टी. कारण बऱ्याचदा अशा मुलींच्या बाबतीत नक्कीच होत असतं की अशा फसवणुकीमध्ये येत असतात. आता बऱ्याचशा आपण तुम्हीसुद्धा सोशल मीडियावर ऐकलं असेल किंवा एखाद्या न्यूजपेपरलासुद्धा आपण अशा बऱ्याचशा गोष्टी ऐकत असतो ज्या निगेटिव्हिटी पसरवणाऱ्या असतात. मग काही कमी वयाच्या मुली असतात त्यांना काही खूप जास्त वयाचे लोकं, मुलंसुद्धा म्हणजे फसवतात. तर कशाने, हे सोशल मीडियाच्या माध्यमातून. तर अशा काही गोष्टी असतात, ब्लॅकमेलिंग करणं किंवा इतर काही महिला म्हणजे बाहेर जाऊन कामं करत असतील तर अशा वेळेसुद्धा काही ब्लॅकमेलिंग काही पुरुषांकडनं असेल किंवा महिला महिलेला, म्हणजे असं नाही म्हणत की म्हणजे अपोजिट पर्सन तुम्हाला करत असेल, महिला असेल तर पुरुष करेल, पुरुष, असं नाही होत. तर बऱ्याचदा असं सुद्धा होतं की महिला महिलेला टॉर्चर करते, पुरुष पुरुषाला करते, मुली मुलींना करतात, मुलं मुलीलाही असू शकतात किंवा मुली मुलांनासुद्धा असू शकतात. तर अशा पद्धतीने हे असे लोकं विविध माध्यमातून आपल्याला भेटत असतात आणि अशा लोकांच्या संपर्कात आल्यामुळे आपल्याला कुठेतरी ते आपला गैरफायदा घेण्याचे चान्सेस जास्त वाढत असतात. तर त्यामागचा का उद्देश असाच आहे की तुम्ही एखाद्या वेळेस तुम्ही तुमच्या जवळच्या व्यक्तीला ह्या शेअर करा. मग तुम्ही तुमच्या घरामध्ये जर ह्या गोष्टी होत असेल तर तुमचा जे कोणी तुमचा नवरा असेल, बायको असेल, यांच्यामध्ये संवाद होणं गरजेचं आहे. जेव्हा आपण संवाद वाढवतो, आपल्या लोकांशी कनेक्ट होत असतो, तेव्हा यातनं आपल्याला मार्ग मिळत असतात. जरीसुद्धा ह्या गोष्टी तुम्हाला पॉसिबल होत नसेल, घरात सांगणं असेल, मग तुमचं मैत्रमैत्रिणी असेल, मग अशा लोकांच्या संपर्कात राहा ज्यांच्यावर तुमचा पूर्ण ट्रस्ट आहे, विश्वास आहे, जे तुम्हाला मदत करू शकतील. आणि तिसरा ऑप्शन जो येतो तो म्हणजे तुम्ही एखाद्या चांगल्या काउन्सिलरचा सल्ला घ्या, त्यांच्याशी तुम्ही बोला. कारण कारण कसं ना, ह्या गोष्टी खूप बिकट होत जातात. ज्या ज्या वेळेस आपण अशा लोकांच्या संपर्कात येत असतो, याच्या एन्व्हायरमेंटमध्ये येत असतो, तर त्या त्यावेळेस फक्त आपलं काय होतं, कुठेतरी आपल्याला टॉर्चर केलं जातं, कुठेतरी आपल्याला हॅरेसमेंट होत असते आणि यामुळे मात्र काय होतं, आपलं एकतर मानसिक मनोबल आपलं खच्चीकरण होत असतं, त्यामुळे आपल्याला डिप्रेशन असेल, अँझायटी असेल, बऱ्याचदा ह्या गोष्टींमुळे मानसिक आजार कुठेतरी बळकावण्याचे चान्सेस बऱ्याच जास्त प्रमाणात चान्सेस असतात. आणि मेन म्हणजे तुमचं शारीरिक नुकसान तर होतच असतं, कारण ह्या गोष्टी अर्थातच आपल्या शरीरावर दुष्परिणाम करत असतात. मग आपलं कुठेतरी मग मन न लागणं, मग तुम्ही काय काम करत असाल तिथंसुद्धा तुमचं तुमचं मन तिथं राजी होत नसेल तर अशा विचारांमुळे अतिविचारांची जी काही साखळी होत असते मग त्याच्यामुळे इन्सोमनिया, मग रात्री झोप न येणं, मग अशा अनेक शारीरिक बदल तुमच्यामध्ये होत असतात. मग अशा कारणांमुळे जर आपलं जर आरोग्य ढासळत असेल तर नक्कीच आपण थोडी खबरदारी घेणं गरजेचं आहे. तर अशा व्यक्तींपासून लांब राहण्यासाठी मात्र मग तुम्ही एखादा म्हणजे न कोणत्या गोष्टीला बळी न पडता किंवा कोणत्या गोष्टीचा विचार न करता तुम्ही एखाद्या चांगला सायकोलॉजिस्ट किंवा मग काउन्सिलरची हेल्प घेऊ शकता. जर तुम्ही तुमच्या लाईफमध्ये सदर या गो सदर या गोष्टी होत असतील तर नक्कीच तुम्ही माझ्याशी सुद्धा संपर्क करू करू शकता, दिलेल्या नंबरवर मेसेज करू शकतात किंवा मग आमच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा नक्कीच संपर्क करा. मलासुद्धा आवडेल तुम्हाला हेल्प करायला, तुम्हाला गायडन्स करायला. तर नक्कीच काही असे हेल्थ इश्यू असतील, म्हणजे मानसिक आजारां रिलेटेड असेल किंवा पॅरेंटिंग किंवा मुलांच्या बाबतीत काही गोष्टी असतील तर नक्कीच या आपण पार पॅरेंट्स म्हणून असेल किंवा मग तुम्ही स्वतः म्हणून जर या गोष्टी तुम्हाला निदर निदर्शनात येत असतील तर नक्कीच आवर्जून आवर्जून खबरदारी घ्या आणि आपल्या स्वतःचीसुद्धा अशा या टॉक्झिक लोकांपासून नक्कीच सुरक्षा स्वतःला बाळगा आणि आपल्या मुलं असेल किंवा आपल्या फॅमिली मेंबर्स असतील यांच्यासुद्धा तुम्ही काळजी घ्या. तर आपल्याला काय करता येईल हा एक महत्त्वाचा टॉपिक. आपण बघितलं कसं असतात हे लोकं किंवा आपण त्यातनं बाहेर पडण्याचे काय प्रकार आहेत. तर मी तुम्हाला अजून एक प्रकार सांगते, ते म्हणजे आता जसं मी तुम्हाला बोलले की तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकतात, मग मानसिक उपचार यामध्ये असतात किंवा मग काउन्सिलिंगच्या माध्यमातून असतात, मग याच्यावर काही आपण सायकोथेरपीज यूज करू शकतो का, ह्याही गोष्टी आपण पुढे बघणारच आहोत. मग अशा अनेक माध्यमातून आपण यातनं म्हणजे बघा एकदाचा या जाळ्यामध्ये माणूस अटकला ना तर नक्कीच तो कुठेतरी त्याचा ज्या सायकोलॉजिकल मध्ये चेंजेस होत असतात आणि मग त्याच्यामुळे मग डिप्रेशन येणं, मग ह्या अशा अनेक गोष्टी वाढत असतात. तर मग अशातनं जर आपल्याला बाहेर निघता येत नसेल त्या व्यक्तीला किंवा त्या गोष्टींना, अशा बऱ्याच काही आठवणी असतात पास्टमध्ये, त्या आपल्या सतत सतत मागे येत असतात आणि त्यामुळे आपण जरी त्या व्यक्तीला आपण कुठेतरी विसरलो असेल किंवा त्याच्यापेक्षा लांब जाण्याचा प्रयत्न केला असेल तर कुठे ना कुठे हे पास्टमध्ये घडलेल्या ज्या काही गोष्टी असतात त्या आपल्या पाठलाग मात्र नेहमीच आपल्या मनामध्ये आपण साठवून करून ठेवलेला असतो, त्यामुळे त्या आपल्या पाठीमागे नेहमीच येत असतात. तर यासाठी अनेक गोष्टी आहेत. मग जसं तुम्ही माझ्या माझी मदत जर घेतली तर तुम्हाला जर सांगायचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये तुम्ही कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी ज्याला आपण सी बी टी म्हणतो याच्यातनं तुम्ही सुद्धा चांगलं स्वतःमध्ये इम्प्रूव्ह करू शकतात. मग स सायकोथेरपी आहे, हिप्नोथेरपी आहे. जसं हिप्नोथेरपीचे बरेचसे सेशन आपल्या या चॅनलवरसुद्धा अवेलेबल आहेत. अतिविचारांवर जर आपण तुम्ही संकटात असाल किंवा अतिविचारांचं हावी होत असाल तर असेसुद्धा आपले चॅनलवर व्हिडिओ आहेत. मग दुसरा आहे एन एल पीचा पार्ट. एन एल पी हा माझा सगळ्यात जवळचा अत्यंत आवडीचा विषय आहे. त्यामुळे एन एल पी आपल्याला नवं नवीन जीवन कसं जगावं हे आपल्याला शिकवत असतं. न्यूरो लँग्विस्टिक प्रोग्रामिंग त्याला आपण म्हणत असतो. तर एन एल पीच्या आधारेसुद्धा आपण चांगलं आपल्यामध्ये इम्प्रूव्ह करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे हिलिंग प्रोसेस. ज्या ज्या वेळेस आपलं फिजिकली जर आपल्याला चेंज करता आला किंवा आपण एखाद्या गोष्टीमध्ये समजा त्या व्यक्तीला विसरण्यासाठी आपण कुठेतरी आपल्या स्वतःला कामामध्ये झोकून घेतलं असेल, परंतु आपले विचार आपल्याला तिथं पाठ आपली सोडत नसतात आणि मग आपल्या इनर बॉडीला किंवा इनर पेसला किंवा आपल्या सोलला कुठेतरी ह्या गोष्टी मात्र साठवणूक ज्या ज्या होत असतात त्या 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 मात्र कुठेतरी अनकन्जिस्टेड होत असतात किंवा त्याला कुठेतरी त्रास आपल्याला होत असतो. तर ह्या काढण्यासाठी मात्र हिलिंग प्रोसेस फार महत्त्वाची असते. मग तुम्ही हिलिंगची मदत घेऊ शकतात. हिलिंगसुद्धा आपल्याकडे होत असतं. रेकी हिलिंग आहे आपल्याकडे, कॉस्मिक हिलिंग आहे. तर या हिलिंग प्रो प्रोसेसने सुद्धा तुम्ही तुमचा जो काही पास्टमधला जे काही निगेटिव्हिटी आहे ती काढण्यासाठी तुम्हाला पास्टमधल्या ज्या काही घडामोडी असतात ज्या आपल्याला टॉक्सिक म्हणून आपल्या की त्याला आळा घालण्यासाठी हिलिंग प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. कारण ती पूर्ण आपल्या बॉडीलाच हील नाही तर आपल्या पूर्ण सो पूर्ण सोलला ती हील करत असते आणि आपल्याला नक्कीच यातनं रिफ्रेश करून ते आपल्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असते. तर अशा हिलिंग प्रोसेसचीसुद्धा तुम्ही मदत घेऊ शकतात आणि या टॉक्सिक रिलेशनमधून बाहेर तुम्ही पडू शकतात. आणि अशा बऱ्याचशा काही मे माइंडफुलनेस मेडिटेशन्स आहेत, रिलॅक्सेशन थेरपीज आहेत, अशा अनेक माध्यमातनं तुम्ही यातनं बाहेर पडू शकता. सगळ्यात महत्त्वाचं शेवटी सांगता सांगता एकच सांगेन मी तुम्हाला की यातनं जर तुम्हाला नक्कीच बाहेर पडायचं असेल ना तर नक्की तुम्ही आधी तुम्ही स्वतःला प्रिपेअर करा या गोष्टीतनं की आपल्याला म्हणजे ओळखता आलं पाहिजे आपल्याला चार म्हणजे बाहेर जाऊन समोरचा व्यक्ती आपल्याला कसा आहे किंवा आपला फायदा कसा पद्धतीने तो करून घेत आहे किंवा आपल्याला कुठे धोका देण्याचे काही चान्सेस आहेत का, हे आधी आपल्याला क्लिक झालं पाहिजे. आणि हे जर तुम्हाला करायचं असेल ना तर नक्कीच तुम्ही या माध्यमांचा वापर करा. म्हणजे असं नाही की तुमच्यावर ही गोष्ट ओढवली गेली म्हणून तुम्हीच ह्या गोष्टी वापरल्या पाहिजे. कारण त्यांना आपण बऱ्याचदा आम्ही म्हणजे रेकीमध्ये शिकत असतो, शिकवत असतो की आपल्याला जर स्वतःमध्ये जर डिसिजन मेकिंग कमी असेल किंवा आपल्याला काही गोष्टी अजून चांगल्या घडवून आणायच्या असेल आपल्या लाईफमध्ये तर हिलिंग प्रोसेस आपल्याला खूप काम करत असते, कारण ते आपल्या सोलशी कनेक्ट करत असते आणि आपल्यामध्ये ॲटोमॅटिकली चेंज होण्याचे चान्सेस नक्कीच येत असतात. तर नक्कीच तुम्ही ह्या गोष्टी जर तुम्हाला अवेलेबल होत असतील, शिकण्यासारख्या जर तुम्हाला मिळत असतील तर नक्की त्याचा शिकण्याचा प्रयत्न करा किंवा तुम्ही हिलिंग सेशन्स असतात ते नक्कीच अटेंड करण्याचा प्रयत्न करा. नक्की तुमच्यामध्ये आमूलाग्र बदल हळूहळू घडत येतील आणि जरी तुमच्या काही प्रॉब्लेम नसेल तर ह्या गोष्टी नक्की तुम्ही एकदा आजमावून बघा, नक्कीच आपल्यामध्ये चेंजेस घडत असतात. तर नक्कीच प्रयत्न करा आणि तुमचं जे काही रिलेशन आहे, जे काही तुम्हाला पुढे जाऊन काही यश गाठायचं असेल तर नक्की तुम्ही चांगला मार्ग निवडा, चांगल्या लोकांमध्ये राहा. मेन म्हणजे स्वतःवर प्रेम करा, स्वतःला ओळखा आणि हे आयुष्य खूप सुंदर आहे. हसत खेळत जगा, मनमुराद आनंद लुटा. शेवटी आपल्याला युनिवर्सने भरभरून दिलं आहे आणि नक्कीच आपण ते हात मोकळे करून भरभरून आपण घेतलं पाहिजे, तसं इतरांनासुद्धा दिलं पाहिजे, हाच आपला मानस असावा. तर नक्कीच हा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला असेल आणि नक्कीच तुमचा कामाचा असेल आणि इतरांनाही तो कामी येत असेल तर नक्कीच शेअर नक्कीच करा. आणि तुमचे काही कमेंट असेल, खरंच तुम्हाला हेल्प हवी असेल तर आवर्जून आवर्जून माझी रिक्वेस्ट आहे, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका की तुम्हाला काही चॅलेंजेस आहेत का, प्रॉब्लेम्स आहेत का, तर रिलेशनशिपमध्ये काही अडथळे आहेत का. बऱ्याच गोष्टी फॅमिलीमधून सुद्धा सुरुवात होत असेल, नवरा बायको असेल, सासू सुना असतील किंवा मित्रमैत्रिणी असेल, अशा अनेक माध्यमातून आपण जात असतो बरेच. कारण सध्या असेच क्लायंट आहेत माझ्याकडे रिलेशनशिपवरती काही प्र आता भरपूर, कारण मोबाईल वाढल्यामुळे मोबाईल वाढल्यामुळे ह्या गोष्टी जास्त वाढल्या आहेत. कोणाला वेळ देता येत नाही किंवा आपण बाहेर पडून आपल्याला मनमुराद वेळ आपल्याला जो काही आनंद घ्यायचा असतो तो घेता येत नाही. कुठे ना कुठे आपण कामामध्ये झोकत असतो आणि मग कुठे ना कुठे ह्या गोष्टींना आपण बळी पडत असतो. नक्कीच या गोष्टी आपल्या लाईफमध्ये आवर्जून येत असतात प्रत्येकाच्या, काहीचं अपडाऊन होत असेल मग तिथं आपलं कुठेतरी मनाचं मनोबल जात असेल, मग कोणाची हेल्प घेणं असेल तर अशा माध्यमातून आपण अशा व्यक्तींपर्यंत पोचत कळत न कळत पोचत असतो किंवा आपल्या घरामध्ये किंवा आपल्या समाजामध्ये आपण या माध्यमातून वावरताना घडत असतात. तर नक्कीच या गोष्टींचा आपण नक्कीच खबरदारी घ्या आणि यातनं बाहेर पडा आणि हे जीवन आनंदाने जगा, हेच माझं ईश्वरचरणी प्रार्थना असेल. आणि खरंच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटलं असेल तर नक्कीच माझ्या ह्या चॅनलला आवर्जून आवर्जून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.